नातेपुते पोलिसांची दमदार कामगिरी. जुलै महिन्यामध्ये नातेपुते पोलिसांनी तब्बल दहा लाख ऐंशी हजार सोन्याचे दागिन्यांसह किमती मुद्देमाल मूळ फिर्यादीस केला परत. माहिती अशी आहे की नातेपुते पोलीस ठाणेमध्ये वेगवेगळ्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक विश्लेषण, गोपनीय बातमीदार, सीसीटीव्ही बाबत तपास करून वेगवेगळ्या गुन्ह्यातील चोरीचे गेलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे एकूण दहा लाख ऐंशी हजार आठशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने फिर्यादीस व मूळ मालकास परत केले. त्याचं वर्णन असं: गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम दोनशे पाच, तीनशे अठरा चार, एक लाख पन्नास हजार रोख रक्कम. गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम बी एन एस तीनशे चार दोन, साठ हजार रुपये किमतीचे पंधरा ग्रॅम वजनाचे एक सोन्याचा लक्ष्मी हार. गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम तीनशे तीन दोन, एक लाख छत्तीस हजार रुपये किमतीचे सतरा ग्रॅम वजनाची सोन्याची गळ्यातील चैन. एक लाख साठ हजार रुपये किमतीचे एकोणीस पूर्णांक पाच ग्रॅम सोन्याची गळ्यातील चैन. गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम तीनशे चार दोन, एकोणऐंशी हजार आठशे रुपये किमतीची नऊ पूर्णांक ऐंशी ग्रॅम वजनाची गळ्यातील सोन्याची चैन व सोन्याचे बदाम. गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम बी एन एस तीनशे चार दोन, एक लाख साठ हजार रुपये किमतीची वीस ग्रॅम वजनाची गळ्यातील सोन्याची चैन. गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम तीनशे चार दोन, एक लाख पासष्ट हजार रुपये किमतीची वीस पूर्णांक सहाशे दहा ग्रॅम वजनाची गळ्यातील सोन्याची चैन. गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम तीनशे चार दोन, छप्पन्न हजार रुपये किमतीचे सात ग्रॅम वजनाचे गळ्यातील सोन्याचे मिनी गंठण, चौसष्ट हजार रुपये किमतीचे आठ ग्रॅम वजनाची सोन्याची चैन, तीस हजार रुपये किमतीचे चार ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणी, अठरा हजार रुपये किमतीचे दोन पूर्णांक पंचवीस ग्रॅम वजनाचे गळ्यात गळ्यातील मणी मंगळसूत्र असे एकूण दहा लाख ऐंशी हजार आठशे असं वेगवेगळ्या गुन्ह्यातील सोने व रोख रक्कम. वरील किमती मुद्देमाल जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, नारायण शिरगावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाण्याच्या भव्य प्रांगणात वरील सर्व गुन्ह्यातील फिर्यादी व मूळ मालक यांना बोलावून घेऊन त्यांना सोन्याचे दागिने व रोख रक्कम परत करण्यात आली. त्यावेळी सर्व मूळ मिर्या फिर्यादीच्या चेहऱ्यावर हास्य फुलले व आपली वस्तू परत मिळाल्यामुळे पोलिसांचे आभार व्यक्त केले. यावेळी नातेपुते पोलीस ठाण्याचे महारुद्र परजणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रांत दिघे, पोलीस उपनिरीक्षक तसेच राकेश लोहार, जावेद जमादार, सुभाष गोरे, महादेव कदम, राहुल रुपणवर, विकास बाबर, अस्लम शेख, सोमनाथ मोहिते, अमोल देशमुख यांचे आभार मानले. सदर कामगिरीमुळे नातेपुते पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांकडून नातेपुते पोलीस ठाण्याचं कौतुक करण्यात येत असून नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.